You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टर चालकास मारहाण करून ट्रॅक्टर पळवून घेऊन जाणारी टोळी जेरबंद. दोन ट्रॅक्टरसह अकरा लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा ahmednagarची कारवाई. एकोणावीस फेब्रुवारी रोजी किशोर दत्तात्रय धिरडे, वयवर्ष पस्तीस, राहणार भेरडापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा ahmednagar हे महांकाळ वडगाव येथून ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये ऊस भरून घेऊन अशोकनगर साखर कारखाना श्रीरामपूर येथे जात असताना खोकर फाटा येथे ट्रॉलीचे टायर पंक्चर झाल्याने ट्रॅक्टर व ट्रॉली रोडच्या कडेला उभे करून थांबलेले असताना त्यावेळी काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून चार अनोळखी आरोपींनी येऊन फिर्यादीस हत्याराचा धाक दाखवून फिर्यादीस स्विफ्ट कारमध्ये बसवून फिर्यादीचा ट्रॅक्टर बळजबरीने चोरून घेऊन गेले होते. याबाबत श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर बावीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास अरुण पवार, राहणार निपाणी निमगाव, तालुका नेवासा, जिल्हा ahmednagar हे भानसिवरे शिवारातून त्यांचा ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन जात असताना त्यांच्या ट्रॅक्टरला स्विफ्ट गाडी आडवी लावून फिर्यादीस मारहाण करून त्यांच्या ताब्यातील ट्रॅक्टर चोरून नेला होता. सदर घटनेबाबत नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील दोन्ही गुन्हे करण्याची पद्धत ही सारखीच असल्याने आणि दोन्ही गुन्हे गंभीर स्वरूपाचे असल्याने राकेश ओला, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टर चालकास मारहाण करून ट्रॅक्टर पळवून घेऊन जाणाऱ्या टोळीस जेरबंद केले. तर दोन ट्रॅक्टरसह अकरा लाख सदोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला आहे. या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बावीस तारखेला एक ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन जात फिर्यादी जात असताना त्याला रस्त्यात अडवून त्याला धारदार शस्त्राचा धाक दाखवून आणि त्याला स्विफ्ट या गाडीमध्ये बसवून आणि त्याचं ट्रॅक्टर हे बळजबरीने चोरून नेल्याची घटना झालेली होती. तशीच घटना Shriram police station Shrirampur police station हद्दीमध्ये पण झालेली होती. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Gore, P S I Dhakrao आणि त्यांच्यासोबतचं पथक नेमण्यात आलेलं होतं. पथकाने पथकाने गुन्ह्याचा बारकाईने अभ्यास करून माहितीच्या आधारे अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख राहणार कोल्हार याचा समावेश असल्याची पथकाला खात्री पटली. पथकाने त्याला ताब्यात घेतला असता त्याने त्याचे इतर सहा साथीदार यांचेसह मिळून हा गुन्हा केल्याची कबूल दिलेली आहे. गुन्ह्याच्या तपासकामी आरोपितांकडनं एक एअर पिस्टल, लोखंडी कट्टी, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरले स्विफ्ट कार तसेच चोरीला गेलेले दोन ट्रॅक्टर हे हस्तगत करण्यात आलेले आहे.